नमस्कार. आजच्या काळात डेअरी फार्मिंग किंवा आपला दुग्ध व्यवसाय म्हटलं की फक्त पारंपरिक गोठा डोळ्यांसमोर नाहीये. आता सगळं बदलतंय. AI आणि IoT सारखं नवीन तंत्रज्ञान आपल्या गोठ्याचं व्यवस्थापन, जनावरांचं आरोग्य सांभाळण्याची पद्धत अक्षरशः बदलून टाकत आहे. मग ह्या सगळ्या बदलांमुळे आपल्या दुग्ध व्यवसायाचं भविष्य कसं असेल? चला, आज याचबद्दल सविस्तर बोलूया.
म्हणूनच एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की आपले गोठे या भविष्यासाठी खरंच तयार आहेत का? कारण आज हे जे तंत्रज्ञान आहे ना, ते केवळ एक फॅशन किंवा पर्याय नाहीये, तर हा व्यवसाय जास्त फायदेशीर आणि सोपा बनवणारी एक गरज बनून समोर येत आहे. आज आपण या सगळ्या विषयाचा आढावा घेणार आहोत. आपण सुरुवात करणार आहोत पारंपरिक गोठ्यांसमोरच्या आव्हानांपासून, मग स्मार्ट तंत्रज्ञान काय आहे ते समजून घेऊ, कोणती उपकरणं वापरली जातात, त्याचे फायदे तोटे काय आणि शेवटी सरकारी मदत कशी मिळू शकते, या सगळ्या मुद्द्यांवर आपण नजर टाकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यापासून. सगळ्यात आधी हे समजून घेऊ की या स्मार्ट तंत्रज्ञानाची गरजच का पडली? म्हणजे आपल्या पारंपरिक गोठ्यांसमोर आज नक्की अशी कोणती आव्हानं आहेत ज्यावर आपल्याला उत्तरं शोधावी लागत आहेत? तर बघा, आजकाल शेतकऱ्यांसमोर अडचणींचा डोंगरच उभा आहे, नाही का? सगळ्यात मोठी समस्या म्हणजे कुशल मजुरांची कमतरता. काम करायला माणसंच मिळत नाहीत. दुसरं म्हणजे जनावरांना आजार कधी होतो हे वेळेवर कळतच नाही आणि त्याचा थेट फटका बसतो दुधाच्या उत्पादनाला. आणि तिसरं म्हणजे हवामान इतकं बदलतंय की गोठ्यातलं वातावरण जनावरांसाठी आरामदायक ठेवणं दिवसेंदिवस कठीण होत चाललंय.
आता या सगळ्या समस्यांवर एक जबरदस्त उपाय म्हणून स्मार्ट तंत्रज्ञान पुढे येत आहे आणि यात दोन शब्द खूप महत्वाचे आहेत. एक म्हणजे IoT आणि दुसरा म्हणजे AI.
तर हे IoT म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे आपल्या गोठ्याला मिळालेले डोळे आणि कान आहेत. म्हणजे काय, तर गोठ्यामध्ये वेगवेगळे सेन्सर्स आणि उपकरणं बसवलेली असतात, जी 24 तास अगदी अविरतपणे माहिती गोळा करत राहतात. मग ती माहिती तापमानाची असेल, आर्द्रतेची असेल किंवा जनावरांच्या हालचालींची असेल.
आणि इथेच एंट्री होते AIची. तो आहे या सगळ्या सिस्टमचा तज्ज्ञ मेंदू. सेन्सरने जी काही माहिती गोळा केली आहे त्या माहितीचं AI विश्लेषण करतं, त्यातून काही विशिष्ट पॅटर्न शोधतं आणि एखादी समस्या डोकं वर काढायच्या आधीच शेतकऱ्याच्या मोबाईलवर अलर्ट पाठवतं. कमाल आहे ना? म्हणजे नुसती माहिती नाही, तर त्या माहितीच्या आधारे काय करायचं हेही कळतं.
ठीक आहे, थिअरी तर समजली, पण प्रत्यक्षात हे तंत्रज्ञान कसं काम करतं? म्हणजे गोठ्यामध्ये नेमकी कोणती उपकरणं वापरली जातात? चला ते पाहूया.
यातली काही उपकरणं तर खूपच इंटरेस्टिंग आहेत. पहिला म्हणजे स्मार्ट कॉलर. ही जनावराच्या गळ्यात लावली जाते आणि त्याच्या हृदयाची गती, तापमान, हालचाल या सगळ्यावर लक्ष ठेवते. दुसरं आहे पर्यावरण नियंत्रक, जे गोठ्यातलं वातावरण आपोआप कंट्रोल करतं. तिसरं आहे स्मार्ट फीडर, जे प्रत्येक जनावराची गरज ओळखून त्याला बरोबर तेवढंच खाद्य देतं. आणि चौथा आहे GPS tracker, ज्यामुळे जनावर कुठे आहे हे कळतं आणि चोरीची भीती कमी होते. आता ही सगळी उपकरणं लावली, तंत्रज्ञान वापरलं, पण ह्याचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा काय? म्हणजे यामुळे उत्पादन आणि जनावरांच्या आरोग्यावर नेमकं काय परिणाम होतो? याचे फायदे खरंच खूप मोठे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लंपी किंवा कासदाहासारखे आजार अगदी सुरुवातीलाच ओळखता येतात. त्यामुळे औषधांवरचा खर्च वाचतो आणि दुधाचं उत्पादन वाढतं. शेतकऱ्याचा वेळ आणि कष्ट दोन्ही वाचतात. इतकंच नाही तर जनावरांच्या माझावर येण्याची अचूक वेळ कळल्यामुळे प्रजनन व्यवस्थापनसुद्धा खूप सुधारतं, ज्यामुळे एकंदरीतच व्यवसायाला फायदा होतो.
पण थांबा, हे सगळं ऐकायला जितकं छान आणि सोपं वाटतंय तितकं ते आहे का? नाही. या तंत्रज्ञानाचा स्वीकार करताना काही आव्हानं आणि मर्यादासुद्धा आहेत, ज्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
आणि यातलं सगळ्यात मोठं आव्हान आहे पैसा, सुरुवातीचा खर्च. हा आकडा बघा, एका साध्या स्मार्ट कॉलरची किंमत साधारणपणे 10,000 रुपयांपर्यंत असू शकते. त्यामुळे लहान शेतकऱ्यांसाठी हा खर्च सुरुवातीला खूप मोठा वाटू शकतो.
पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, याकडे फक्त खर्च म्हणून न बघता एक गुंतवणूक म्हणून बघितलं पाहिजे. हो, सुरुवातीला खर्च जास्त आहे, पण त्यामुळे पुढे जाऊन वाढणारं उत्पादन, औषधांवरचा कमी होणारा खर्च आणि मजुरीमधली बचत हा सगळा विचार केला तर दीर्घकाळात हा नक्कीच फायद्याचा सौदा आहे.
अर्थात फक्त खर्चाचाच मुद्दा नाहीये, इतरही काही आव्हानं आहेत. जसं की हे तंत्रज्ञान वापरायचं कसं याचं प्रशिक्षण शेतकऱ्यांना द्यावं लागेल. अनेक खेड्यांमध्ये आजही इंटरनेटची चांगली सोय नाहीये, ही एक मोठी अडचण आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जनावरांच्या आरोग्याची ही जी काही माहिती आहे ती सुरक्षित कशी ठेवायची, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
मग ह्या सगळ्या आव्हानांवर मात कशी करायची? चांगली गोष्ट ही आहे की ह्या प्रवासात शेतकऱ्यांना एकटं सोडलेलं नाही. त्यांना मदत करण्यासाठी काही सरकारी योजना आणि उपक्रमसुद्धा आहेत.
यासाठी काही महत्त्वाच्या योजनांकडे लक्ष देता येईल. जसं की नाबार्डची DEDS योजना आहे, जी आधुनिक उपकरणं खरेदी करण्यासाठी 25 ते 33% सबसिडी देते. ई गोपाला नावाचं एक ॲप आहे, जे डिजिटल व्यवस्थापनासाठी खूप उपयोगी आहे. आणि पशुसखीसारख्या कार्यक्रमांमधून ग्रामीण महिलांना प्रशिक्षण देऊन डिजिटल मदत पोहोचवली जात आहे.
आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. खरंय, तंत्रज्ञान महाग आहे. सुरुवातीचा खर्च नक्कीच एक मोठं आव्हान आहे, पण त्या तंत्रज्ञानामुळे मिळणारे निरोगी जनावर, वाढलेलं उत्पादन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनशांती याचा विचार केला तर ही गुंतवणूक अमूल्य नाही का? यावर नक्कीच विचार करायला हवा.